सोलापूर शहरातील प्रेमी, काँग्रेस प्रेमी यांनी साथ देऊन चलो नागपूर, चलो नागपूर. आज सकाळपासून जवळपास शंभर ते दीडशे फोर व्हीलर या ठिकाणी सोलापूर शहरातून हे नागपूरला गेलेले आहेत. आता हाजी तौफिकभाई हत्तुरे यांची गाडी, शौकतभाई पठाण यांच्या दोन गाड्या, काँग्रेस पक्षाकडून जवळपास दहा लक्झरी गाड्या, आता बारा लक्झरी गाड्या सोलापूर शहरातून निघणार आहेत. आमचं जे टार्गेट होतं सोलापूर शहरातून, आज दिवसभरातून फोर व्हीलर दीडशे एक गाड्या गेलेल्या आहेत. चलो नागपूर, चलो नागपूर. एकशे अडोतीस वर्ष काँग्रेस पक्षाला पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त नागपूर या ठिकाणी आमचे नेते राहुलजी गांधी, आमचे नेते प्रियंका गांधी, सोनिया गांधी, खरगेजी, आदरणीय नेते आमचे सुशीलकुमार शिंदे साहेब व आमचे नेत्या प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर हे खऱ्या अर्थानं एक आर एस एसची राजधानी आहे आणि त्या राजधानीला धडक देण्याकरता पूर्ण देशामध्ये त्याचा आवाज गेला पाहिजे. जे सरकार आहे त्या सरकार बदलण्याकरता नाना पटोलेंना आवाहन केलं आणि जवळपास दहा लाख लोक त्या ठिकाणी उद्या एकत्रित येणार आहेत आणि येणाऱ्या लोकसभेची ते चुणूक असणार आहे. त्यामुळे सोलापूर शहरातनं व जिल्ह्यातनं दहा हजार लोक आम्ही नागपूरला जातोय आणि शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये ज्या भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचार असेल, बेरोजगार असेल, हिंदू मुस्लिम भांडवल असेल, जे काय पाप या दहा वर्षामध्ये केलंय ते पाप येणाऱ्या काळामध्ये ब्रिटिशांना जसं चले जाओ हाकलून लावलं त्याप्रमाणे या देशातून भारतीय जनता पार्टी चले जाओ असा नारा त्या ठिकाणी दिला जाणार आहे.